नमस्कार सर्वांना, कसे आहेत सर्वजण? झाला का चहा नाश्ता वगैरे? तरी त्याच बनवत आहे टोमॅटोची चटणी. आज गुरुवार आहे, तरी ते चार टोमॅटो घेतलेले आहेत, मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नंतर बारीक चिरून ठेवलेत. नंतर ते कढाईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेली मिरची आणि एक कांदा टाकलेला आहे. कांदा जरा जास्तच टाकलेला आहे. आणि लसूण नेहमी मी कापूनच टाकते, कारण कापून टाकलेल्या लसणाची चव तुम्ही एक बघा एकदा कापूनच टाकून बघा किती मस्त भाज्या बनतात. आपण कसं मेथीच्या भाजीला वगैरे लसूण चेचून टाकतो ना, चेचून नका टाकू, तुम्ही कापून टाका, बघा लसणाची त्या चव किती येते. आणि त्यात कांदा अर्ध कच्चा भाजलेला आहे, त्यामध्ये मग नंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. थोडंसं मीठ टाकून झाकून ठेवलेलं आहे. एक पाच मिनटानंतर परत झाकण खोलून बघितलं, थोडासा आपला टोमॅटो थोडासा गिरगिरी झालेला आहे. नंतर त्याच उलथन्याने मी जरा असं चांगलं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. कोण कोण साखरही टाकते याच्यामध्ये, पण मी साखर याच्यामध्ये टाकणार नाही, कारण ते आंबट गोडनी कसं मला ॲसिडिटी होते म्हटलं मी याच्यामध्ये साखर टाकणार नाही. नंतर परत थोडा वेळ एक पाच मिनिट झाकून ठेवलेला आहे. आणि आता आपला टोमॅटो मस्त असा गिरगिरी झालेला आहे. तर सर्वांनी व्हिडिओ वगैरे बघा माझे, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा, कोण कोण कुठून कुठून व्हिडिओ बघतं ते सर्वांनी कमेंट करून सांगा. इथे हळद वगैरे टाकून घेतलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट, मी भरडा भरडा असा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये टाकत आहे. परत हे सर्व मिक्स केलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट थोडा मी जास्तच टाकलेला आहे याच्यामध्ये. आणि ते बघा आता आपली टोमॅटोची चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि टोमॅटोची चटणी कशी झाली ती सांगा सर्वांनी. तर चला भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय बाय.